रक्ताने तयार केलेली पेंटिंग राज ठाकरेंना दिली भेट. कार्यकर्त्यांची आपल्या नेत्याप्रती अशीही निष्ठा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे नवनिर्माण यात्रेनिमित्त काल पंचवीस ऑगस्टला buldhana जिल्ह्याच्या शेगाव दौऱ्यावर आले होते. त्यांनी दुपारी शेगाव येथे पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. दरम्यान सायंकाळी स्थानिक विश्रामगृहात आल्यानंतर buldhana येथील मनसैनिक योगेश विस्पुते यांनी आपल्या रक्ताने राज ठाकरे व युवा नेते अमित ठाकरे यांची तयार केलेली पेंटिंग राज ठाकरे यांना भेट दिली. ही पेंटिंग राज ठाकरे पाहतच राहिले. यावेळी ठाकरे यांनी मनसैनिक योगेश विस्पुते यांची पाठ थोपटली.
दिनांक अ, आज शेगाव येथे सन्माननीय राजसाहेब ठाकरे शेगावला आलेले आहे. त्यांच्यावर असलेली माझी भक्ती व मी त्यांचा कार्य कार्यकर्ता असल्यामुळे मी माझ्या रक्ताने सा सन्माननीय साहेबांसाठी एक फ्रेम तयार केलेली आहे. माझा मित्र वैभव गोरले, सॉरी टिल्लू गोरले याने ती फ्रेम मला तयार करून दिलेली आहे.